Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अक्कलकोटमधील प्रमिला पार्क येथील स्नेहलोक बँकेच्या शेजारी एका MACB पोलवर घुबड बसले असताना त्याला अचानक शॉक लागल्याने तो जखमी होऊन खाली कोसळले असता ते पाहताच क्षणी श्रीपाद कोरे या व्यक्तीने सर्पमित्र अमोल बेट्टेगिरी यांना कॉल करून कळविले. त्यावेळी अमोल यांनी सर्पमित्र स्वामी होटकर यांना कॉल करून सांगितले की घुबड जखमी झाले आहे. त्यावेळी स्वामी होटकर, महेश बनसोडे व पत्रकार गणेश भालेराव यांनी तात्काळ त्या घटनास्थळी जाऊन पाहिल्यास घुबड जखमी अवस्थेत आढळून आला व तात्काळ त्याला अक्कलकोट येथील जनावर दवाखाना येथे उपचार करण्यात आला. यावेळी तेथील डॉक्टर अक्षय पगदुने व कर्मचारी दीपक नडगिरे व तसेच सर्पमित्र अमोल बेट्टेगिरी, सर्पमित्र स्वामी होटकर, सर्पमित्र महेश बनसोडे, रवींद्र लवटे व पत्रकार गणेश भालेराव व अन्य उपस्थित होते. विश्व 24 न्यूज जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.